आपण एसटी महामंडळ अतिशय चांगल्या प्रकारचं काम पुढे करू शकू आणि ती संकल्पना त्यांनी उचलली आणि मला दर वर्षाला 5000 बसेस घेऊ असं आश्वासन दिलं आणि त्या माध्यमातून आता हे काम आम्ही करतोय. खूप काही मोठी गोष्ट नाही आहे, कारण शेवटी एसटी महामंडळावर लोकांचा विश्वास आहे, एसटीवर लोकांचा विश्वास आहे. त्यामुळे ही लालपरी सर्वसामान्यांच्या मनामध्ये बसलेली आहे. अनेक तुमच्या महाराष्ट्रामध्ये तुमच्यासारखे काही पत्रकार आहेत, काही राजकीय पक्षाचे नेते आहेत, जे प्रचंड प्रेम ह्या एसटीवर करतात. मोठमोठ्या स्वतःच्या गाड्या असताना सुद्धा एसटीतनं प्रवास करणारी मंडळीसुद्धा या महाराष्ट्रामध्ये आहेत. त्यामुळे एसटी महामंडळाची आजची जी स्थिती आहे ती तुमच्यासमोर मांडलेली आहे आणि निश्चितपणे माझ्या कार्यकाळामध्ये आमच्या सगळ्या ह्या बसलेल्या अधिकाऱ्यांना घेऊन, माझ्या सर्वसामान्य कर्मचाऱ्यांना घेऊन एसटी महामंडळ, मी असं म्हणणार नाही, ओव्हर कॉन्फिडन्स नाही की हे फायद्यात घेऊन जाईल, परंतु तोट्यात मात्र काही वर्षात राहणार नाही, पुढल्या 3 ते 4 वर्षामध्ये, याचा विश्वास मला आहे. आणि ती माहिती देण्याकरता आणि वस्तुस्थिती काय आहे, शेवटी झाकलेली मूठ काही ना काही माध्यमातून उघडावी लागते. ती मूठ आम्ही पूर्णपणे उघडलेली आहे. काय वस्तुस्थिती आहे ही तुमच्या कानावर घातलेली आहे. दुसरा असा एक निर्णय मी घेतला होता की एसटी महामंडळाच्या ताफ्यामध्ये माझ्या कारकिर्दीमध्ये मी कुठल्याही प्रकारे GCC तत्वावर म्हणजे भाडे तत्वावर बसेस घेणार नाही आणि त्यामुळे भाडे तत्वावर बस ही फक्त ठेकेदाराच्या फायद्यासाठी होते असा आजपर्यंतचा इतिहास झालेला आहे एसटी महामंडळामध्ये. त्यामुळे भाडे तत्वावर घेण्यापेक्षा माझ्या ह्याच ड्रायव्हरला, कंडक्टरला घेऊन मी एसटी महामंडळ पुढे नेण्याचा प्रयत्न करेन आणि निश्चितपणे होईल. गरजच पडली तर 2019 साली काही भरती प्रक्रिया थांबली होती. 2022 साली कोविडच्या कार्यकाळामध्ये काही कंडक्टर ड्रायव्हर हे आपल्याकडे आपण बाहेरचे घेतले होते. त्याचबरोबर काही संपकाळामध्ये कंडक्टर ड्रायव्हर हे बाहेरचे घेतले होते. त्या सगळ्या ड्रायव्हर कंडक्टरना प्राधान्य देऊन अजूनही काही भरतीची प्रक्रिया जर भविष्यामध्ये करायला लागली तर ती आम्ही करू, परंतु एसटी महामंडळ मात्र आर्थिक संकटातून हे आम्ही भविष्यामध्ये बाहेर काढू.